संयुक्त विद्यमानानं डॉक्टर कैलासभाऊ कदम, मानवजी कांबळे साहेब, मारुती बापकर साहेब, संजीवजी वाघेरे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जे अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं, या आंदोलनाला पोलीस उपायुक्त आदरणीय मंचक इप्पर साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय मिलिंद वाघमारे साहेब, पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर सागर कवडे साहेब, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र निकाळजे साहेब, LIPचे दादासाहेब जाधव साहेब, या सर्व पोलीस बांधवांनी या आंदोलनाला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, खूप चांगल्या प्रकारचं संरक्षण केलं. त्याच्याबद्दल या कामगार कृती समितीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी राष्ट्रगीताची सुरुवात करून या
राष्ट्रगीत सुरू करण्यापूर्वी पहिलं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांचं ह्या आंदोलनामध्ये जे मृत्युमुखी पडलेले, शहीद झालेल्या शेतकऱ्यांना आपण सगळेजण एक 2 मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल.